वयाच्या तिशी किंवा चाळीशीमध्ये आलेले जे प्रौढ युवक असतात किंवा प्रौढ व्यक्ती असतात यांना पुन्हा एकदा आठवण येत असते ती आपल्या शाळेमधल्या, आपल्या कॉलेजमधल्या मित्रमैत्रिणींची. कारण सगळ्यात जवळचे असे जी व्यक्ती असतात ते म्हणजे आपल्याला कॉलेजचे मित्रमैत्रिणी. आणि ह्या आपल्या रहाटगाडग्यातून, या संसाराच्या तापामधून, संसाराच्या व्यापामधून, ऑफिसच्या धावपळीमधून आपल्याला कधीतरी आपले जुने मित्रमैत्रिणी आठवतात आणि या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती, या फेसबुकवरच्या कम्युनिकेशनवरती आपण पुन्हा एकदा आपल्या जुन्या मित्रांसोबत जोडले जातो. आणि मग त्याच्यातून असं ठरतं की आपण एखादं रियुनियन करूया. मग दहावी किंवा बारावी याचे जे ग्रुप असतात या ग्रुपच्या माध्यमातून ही सगळी मंडळी एकत्र येतात आणि तिशी चाळीशीमध्ये आलेल्या हे जे प्रौढ व्यक्ती असतात यांना पुन्हा एकदा आपल्या कॉलेजच्या जीवनाच्या आठवणींचा उजाळा मिळतो. आपण आपल्या कॉलेजमध्ये किती दंगा करायचो, किती मस्ती करायचो, कशा प्रकारे कॉप्या करायचो, कशा प्रकारे दंगा मस्ती करत होतो, या सगळ्या जुन्या आठवणी एकत्र येता येता पुन्हा एकदा आपण आपल्या संसारामध्ये आपल्याला किती मुलं आहेत, आपण कशी नोकरी करतो, आपण कसं स्ट्रगल केलं, आपण यापर्यंत कसे पोचलो, आपल्यामध्ये असलेल्या काही व्यक्ती किंवा अनुपस्थित असतील त्या व्यक्तींविषयी सुद्धा ही लोकं बोलत असतात. त्या युनियनमध्ये अनेक यशाबद्दलच्या कल्पना येत असतात, त्याचबरोबर अपयशाबद्दलच्या सुद्धा अनेक गोष्टी एकमेकांना सांगितल्या जातात. या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर हे जे व्यक्ती असतात ह्या पुन्हा एकदा आपापल्या कामांमध्ये रुजू होत असतात. परंतु आपण अशी गोष्ट बघणार आहोत की एका स्कूलच्या रियुनियनमधून प्रौढ असलेली दोन व्यक्ती पुन्हा एकदा एकत्र आलेल्या आहेत आणि त्यांच्यामध्ये प्रेमाचा चाळा सुरू झाला आहे आणि या चाळ्यामधून एक भयंकर असं हत्याकांड घडलेलं आहे. हे हत्याकांड घडलेलं आहे तेलंगणामध्ये. तेलंगणामधला संगारेड्डी हा भाग आहे. याच्यामध्ये रजिता आणि चनय्या यांचं लग्न झालेलं आहे दोन हजार तेरा साली आणि लग्न झाल्यानंतर त्यांना तीन मुलं झालेली आहेत. तीन मुलांपैकी एकाचं वय आहे बारा वर्ष, एकाचं वय आहे दहा वर्ष आणि तिसऱ्याचं वय आहे आठ वर्ष. असं साधारणपणे दोन दोन वर्षानंतर त्यांच्या घरामध्ये पाळणा हललेला आहे. आता ही रजिता आहे ही तीस वर्षाची झालेली आहे आणि चनय्या पन्नास वर्षाचा झालेला आहे. या दोघांमध्ये लग्न करतेवेळी साधारणपणे वीस वर्षाचं अंतर होतं आणि हा रजिताचा जो नवरा आहे चनय्या हा एक टँकर चालक आहे, त्याच्यामुळे त्याचं उत्पन्न देखील तुटपुंज आहे. घरामध्ये आता तीन लेकरं वाढतायत आणि हे सगळं होत असताना मग घरामध्ये त्यांच्या कुरबुरी सुरू झालेल्या आहेत. आता या दोघांमधले जे असलेलं वय आहे, या वयाचं अंतर आहे, या चनय्याचं उत्पन्न आहे, या सगळ्या गोष्टीला धरून मग या दोन्ही नवरा बायकोमध्ये काही खटके उडतायत, काही घरगुती वाद आहेत आणि यांचं एकमेकांशी जमत नाहीये. परंतु आता ह्या तीन मुलांचा संसार त्यांना कसा तरी रेटायचा आहे. याच्यातूनच मगाशी सांगितल्याप्रमाणे ही जी रजिता आहे यांच्या शाळेचं एक रियुनियन झालेलं आहे, ठरलेलं आहे. त्याच्याप्रमाणे मग या रजिताला त्यांच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती बोलावणं आलेलं आहे. आता या ग्रुपवरती अनेक चर्चा रंगलेल्या आहेत. अशा प्रकारे साजरं करूया, तसं करूया, या कार्यक्रमाला या पाहुण्यांना बोलूया, अशी दंगामस्ती करूया, अशा स्वरूपामध्ये या सगळ्या चर्चा रंगून मग एक दिवशी त्यांचं शाळेचं रियुनियन आहे हे संपन्न झालेलं आहे. त्यावेळेला मग या रजिताला तिचा एक जुना मित्र, त्याचं नाव आहे शिवकुमार किंवा शिवा, यांची भेट झालेली आहे आणि त्यांच्या पुन्हा एकदा या जुन्या आठवणी निघालेल्या आहेत आणि त्यांचं जुनं प्रेम पुन्हा एकदा ताजं झालंय. आता यांच्या ज्या आठवणी आहेत या आठवणीपुरत्या मर्यादित न राहता हे एकमेकांच्या खूप जास्ती जवळ यायला लागलेले आहेत आणि इतकं जवळ यायला लागलेले आहेत की त्यांना एकमेकांशिवाय राहवत नव्हतं. दुसऱ्या बाजूला ही जी रजिता आहे, हिचं हिचा जो नवरा आहे याचं वाढलेलं वय या सगळ्या दृष्टिकोनातून मग ही तिशीमध्ये आलेली तरुणी किंवा तिशीमध्ये आलेली बाई हिला पुन्हा एकदा या जुन्या आठवणींनी अत्यंत वेडीपिशी झालेली आहे आणि मग यांच्या भेटीगाठी सुरू झालेल्या आहेत. नवऱ्याच्या अपरोक्ष भेटीगाठी सुरू झाल्यात आणि दोघांनी मिळून पुन्हा एकदा एक निर्णय घेतलाय की आता आपण लग्न करूया. पण आता लग्न करताना अडचण होती या तीन मुलांची. साधारणपणे बारा वर्षापासून आठ वर्षापर्यंत असलेली ही तीन मुलं, यांचं करायचं काय? हा जो शिवकुमार आहे याने अट घातलेली आहे की मी कोणत्याही परिस्थितीमध्ये या तिन्ही मुलांचा स्वीकार करणार नाही. त्याच्यामुळे मग या दोघांनी देखील एक कट केलाय, एक कारस्थान केलंय. ते कारस्थान असं आहे की या तिन्ही मुलांना संपवून टाकायचं आणि ही तिन्ही मुलं संपल्यानंतर मग आपण लग्न करायचं. तो जो नवरा आहे चनय्या, हो हा त्याचं त्याचं जे काय असेल ते बघून घेईल. अशा स्वरूपामध्ये अत्यंत घातक असा प्लॅन यांनी तयार केलाय आणि त्याच्याप्रमाणे मग एका टॉवेलच्या सहाय्याने या तिन्ही मुलांना स्वतःच्या घरामध्ये प्रियकराच्या साथीने त्यांनी मारून टाकलेलं आहे. त्यावेळेला अत्यंत भयानक अशी परिस्थिती त्या घरामध्ये घडलेली आहे. ती मुलं घरामध्ये झोपलेली आहेत अशा प्रकारे भासवून मग हा शिवकुमार प्रियकर त्याच्या वाटेला निघून गेलाय आणि काही वेळानंतर हा जो चनय्या आहे, या तीन मुलांचा बाप, रजिताचा नवरा, घरी आलाय. घरी आल्यानंतर त्याने विचारणा केलेली आहे की ही तिन्ही मुलं गेली कुठे किंवा कशा कशासाठी झोपलेले आहेत. त्याच्या वेळेला त्यांनी सांगितलंय की त्यांनी दहीभात खाल्लाय आणि मी देखील दहीभात खाऊन माझ्या पण पोटात दुखतंय आणि ती झोपी गेलेली आहेत, त्यांची काही हालचाल होत नाहीये. काही वेळानंतर त्यांना शंका आलेली आहे, त्याच्यामुळे मुला तिन्ही मुलांना त्यांनी हलवून बघितलं. ही तिन्ही मुलं निश्चित पडलेली होती. ताबडतोब सिव्हिल हॉस्पिटलला त्यांनी भरती केलंय आणि ते जे तपासणी करणारे डॉक्टर होते त्यांच्या लक्षामध्ये जी गोष्ट यायला पाहिजे होती ती गोष्ट लक्षात आलेली आहे. त्यांना ही गोष्ट कळलेली आहे की या तिन्ही मुलांचा मृत्यू हा नैसर्गिक नसून अनैसर्गिक आहे, त्यांना मारण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे त्यांनी गपचूप पोलीस स्टेशनला त्याची वर्दी दिलेली आहे. पोलिसांनी हे संपूर्ण प्रकार समजून घेतलाय आणि ही जी रजिता आहे तिला ताब्यात घेतलंय आणि तिला खाकी वर्दीचा धाक दाखवल्यानंतर त्यांनी ही संपूर्ण जी घडलेली घटना आहे, सत्य घटना आहे, पोलिसांसमोर कबूल केलेली आहे.
आता या संपूर्ण घटनेमधून आपल्याला शिकायचं आहे काय, तर आपण काहीच नाही शिकलो तर बरं होईल. कारण एक जर का जन्मदाती आई आपल्या प्रेमापोटी एखाद्या तिसऱ्या व्यक्तीच्या प्रेमापोटी जर का आपल्या स्वतःच्या मुलांना मारून टाकत असेल तर यापेक्षा दुर्दैवी भयानक ही कुठली गोष्ट असणार आहे. आता आपल्याला ह्या व्यक्ती गोष्टीविषयी काय वाटतंय, ही सत्य घटना अशा स्वरूपाच्या सत्य घटना टाळायच्या असतील तर काय करावं लागेल, किंवा एक आई खरंच अशी वागू शकते का, आणि या आईला जर का तिने ही घटना घडवून आणलेली असेल तर कोर्टाकडून कोणत्या प्रकारची शिक्षा शिक्षा तिला दिली गेली पाहिजे हे आपण कमेंट करून नक्की कळवा. आपण भेटणार आहोत अशाच एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.